सोमवारी दर महिन्याचे पहिला प्रथम सोमवारी जिल्हा स्तरावर लोकशाही दिवस आयोजन करण्यात येतोय त्या अनुषंगाने आज जळगाव जिल्ह्यामध्ये पण आज एक लोकशाही दिवस आयोजन करण्यात आलं सुमारे पंचावन्न अर्ज या ठिकाणी प्राप्त झाले त्याच्यामध्ये काही अर्ज कॉन्सिड्यु ज्युडिशल प्रकरणांचे होते जुडिशियल प्रकरणचे होते, होते जो संबंधित न्यायालयात संबंधित ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे परंतु ज्या व्यक्तिगत स्वरूपाचे अर्ज होते जो लोकशाही दिवस मध्ये ॲडमिसेबल आहे त्या संबंधित डी जो विभाग प्रमुख आहे आणि त्याबरोबर आपले आ, जो लोक विभाग प्रमुख स्तरावर समाधानी नाही झाले त्याला जिल्हाधिकारी स्तरावर आपण घेण्यात आला काही अर्ज जो लोकशाही दिवसमध्ये या ठिकाणी प्राप्त होतो त्याच्यामध्ये म्हणजे ज्याचे विभिन्न वेगळ्या प्रकारचे ज्युडिशियल रेमेडी आहे जसे फॉर एक्झाम्पल आर टी आयमध्ये अपील अगर असेल फॉर एक्झाम्पल तर त्या संबंधित आर टी आय अपीलमध्ये त्या ठिकाणी पाठवण्यात आलं आणि या त्या पद्धतीमध्ये लोकशाही दिवस या ठिकाणी हसी खुशी मध्ये पार पडलेला आहे आणि एक गोष्टी आपण काय केला आहे की लोकशाही दिवस असेल आपले सरकार पोर्टल असेल पी जी पोर्टल जो भारत सरकारचे असेल याच्याशिवाय जो विभिन्न माझे कार्यालय आर डी सी कार्यालय व विभिन्न महत्त्वपूर्ण कार्यालयामध्ये येणार आहे जो लोकांचे तक्रार अथवा निवेदन असेल त्या सगळ्यांच्या आपण एक संयुक्त यादी तयार केलेल्या आहे त्याच्यामध्ये माझ्या कार्यकाळात जम सुमारे साडे सहा हजार अर्ज प्राप्त आहे सात अर्जावर आपण निकाली काढू शकले नाही दोनशे अर्ज आता पेंडिंग आहे आणि उर्वरित पाच हजारपेक्षा जास्त अर्जामध्ये आपण लोकांना जो समाधानी असेल त्या आपण निकाली काढले -कारू दे, काढ काढून देण्यात आलेला आहे याच्यासाठी एक अधिकारी तहसीलदार स्तरावर नेमणूक करण्यात आलेला आहे आणि पब्लिक ग्रीवांस या ठिकाणी संपला पाहिजे हे शेवटच्या पॉलवर संपलं पाहिजे याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि याचे यश पण आपल्याला कुठेतरी सिस्टम जे आहे हे वर्किंग स्लो करतं किंवा सिस्टम हे कि काम करते अशातला देखील चर्चेला होता नाही ऑनलाईन ज्या ज्या वेळ ऑनलाईन प्रक्रिया झाली आहे आर टी एसची प्रक्रिया झाली मी लोकशाही दिवस जो आहे ऑलमोस्ट दहा वर्षपेक्षा जास्त कालावधीपासून मी व्यक्तिशा बघतोय ज्यावेळी आर टी एस नाही होती त्यावेळेस अर्जांची पाऊस अजून जास्त होती आणि त्याच्यानंतर आर टी एस आल्यानंतर अर्जांची पाऊसमध्ये फार मोठ्या प्रमाणात घट या ठिकाणी झालेली आहे आणि जसे जसे सर्व्हिसेस ऑनलाईन तर त्याला मिळणारे जे उत्तर आहेत आणि आर टी एससोबत याच्यामुळे बऱ्यापैकी बर, लोक समाधानी आहेत ऑनलाईन पोर्टल्स असल्यामुळे आणि त्याची मॉनिटरिंग आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या स्तरावर होत असल्यामुळे सगळे त्याच्या निकाली काढणेवर प्रेशर असतो आणि व्यवस्थितपणे त्या निकाली काढण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करतो परंतु काही असं सतत येणारे अर्ज आहेत ज्यांच्याबद्दल म्हणजे नियमात बसत नाही परंतु लोकांची इच्छा असते की ते काही ना काही मार्ग तुम्ही काढून द्यावा तर त्या पण आपण प्रयत्न करतोय परंतु हे जो लोकशाही दिवसमध्ये एक काळ होता कि एक की एक लोकशाही दिवसात म्हणजे किमा सुमारे ती जळगावलाही पण पाहिला की तीनसो तीनसो साडेतीन सो अर्ज आज त्याच्या वन सिक्स्थपर्यंत आलेले आणि ये पण आचारसंहितामुळे एक महिना लोकशाही दिवस झाला नाही त्यामुळे वाढलेला आहे परंतु आणि एक और गोष्टी जो आहे लोकशाही दिवसमध्ये रिपीटेड अर्ज एकच माणूस वारंवार अर्ज करतो ते पण बऱ्यापैकी कमी झालेलं आहे स बघायला गेलं काही कर्मचारी हे चांगले कामं करत असतात मात्र काही लोक त्यांच्या नावावर मुद्दाहून अर्ज माहिती अधिकार टाकतात आणि मग अपील देखील करतात पण अशा कर्मचाऱ्यांवर प्रेशर आणण्याचा प्रयत्न देखील काही लोक सामान्य लोकांकडून केले के जातात आहे किंवा राजकीय लोकांकडनं नाही ये, ये जो लोक जो वारंवार हे बार करतात आपल्याकडे एक सेवन्टी थ्रीचा एक कायदा आहे त्याच्यामध्ये ब्लॅकलिस्ट त्या संबंधित लोकांना करू शकतो परंतु पब्लिक ग्रीवांचे अनदेखा होऊ नये लोकांच्या मनात खंत होऊ नये म्हणून आपण योजली प्रशासनतर्फे असं करत नाही परंतु हे आपल्याकडे एक तरतूद आहे आणि त्यात कायद्याचा कधीही वापर आपण आपल्याला करता येतो परंतु आतापर्यंत आपण केलेला नाही आणि प्रेशर आणण्याचा जो काही विषय आहे मी दरवेळी सांगतो की कुठल्याही प्रेशर खाली कोण काम करू नका आणि यदि यदी प्रेशर आणण्याचा प्रयत्न करत असेल तर क्रिमिनल इंटिमिनेशनच्या जो जे सेक्शन आहे भारतीय न्यायसंहितामध्ये त्याच्या अंतर्गत गुन्हा पण दाखल करता येईल आज किती